इंदापूर तालुक्यामध्ये महायुतीचा उमेदवार नेमका कोण असेल याची चर्चा सुरू आहे. परंतु 2 दिवसापूर्वीच उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी जनसन्मान यात्रेच्या निमित्तानं दत्तात्रय भरणेंच्या उमेदवारीचे संकेत दिले आहेत. खरं तर अजूनही जागा वाटप नसल्याचं सांगितलं जात असलं तरी हे संकेत दिल्यामुळं इंदापूर तालुक्यातील हर्षवर्धन पाटलांच्या कार्यकर्त्यांमध्ये मात्र अस्वस्थता आहे. माझ्याबरोबर हर्षवर्धन पाटलांचे काही पदाधिकारी आणि कार्यकर्ते आहेत. जर येणाऱ्या काळामध्ये आता म्हणजे तुम्ही ऐकलं असेल की अजित पवारांनी दत्तात्रय भरणेच्या उमेदवारीचे संकेत दिले आहेत, तुम्हाला काय वाटतंय?
जरी संकेत दिला तर आता जागे वाटपाचा महायुतीचा पण निर्णय झालेला नाहीये आणि महाविकास आघाडीचा पण निर्णय झालेला नाही. थोड्या दिवसामध्येच हे जागा वाटपाचा निर्णय घेईल. त्यानंतर एक मेळावा होईल. मेळाव्यामध्ये आम्ही ठरवलंय की मेळाव्यामध्ये आम्ही जनतेनेच निवडणूक हातात घेतली ह्यावेळेस, त्याच्यामुळं आम्ही भाऊंला ह्यावेळेस हर्षवर्धन पाटील साहेबांना विधानसभेत नक्कीच अपक्ष म्हणून पाठवणार.
म्हणजे जर महायुतीकडून तिकीट नाही मिळालं तर तुम्ही निवडणूक लढवणार आणि तुम्ही अपक्ष म्हणून का होईना उभा करणार?
100% ह्यात काय शंकाच नाही. जरी तिकीट नाही मिळो ना मिळो, पण ह्यावेळेस आम्ही हर्षवर्धन पाटलांना विधानसभेत 100% पाठवणार आहोत.
मला एक सांगा, साधारणपणे भाजपने म्हणजे देवेंद्र फडणवीसांनी हा तालुका दत्तक घेतला होता, पण जर आता अजित पवारच म्हणत असेल की दत्तात्रय भरणे हे उमेदवार असतील तर तुमची काय भूमिका असेल सगळ्यांची?
नाही, आम्ही मुंबईला सागर बंगल्यावर गेलतो. आमच्या भाऊंच्या आमच्या 10-5 मिटिंगा झाल्या. भाऊंनी एक हर्षवर्धन पाटील साहेब एक सुसंस्कृत नेते आहेत, एक शब्द पाळणारा नेता आहे. म्हणून आज देवेंद्र फडणवीस साहेबांचा शब्द ऐकला, अजितदादांचा वारंवार ऐकला, सुप्रियाताईंचा ऐकला. वारंवार हे नेते जर असे करत असतील तर जनतेला हे वारंवार एक निवडणूक नाही, दोन निवडणूक नाही, 4-5 निवडणुका हे जनतेला माहीत झालंय की ही लोक फसवतात. हे ह्यांचं काम जनतेला माहीत झालंय. त्याच्यामुळं जनतेने असं ठरवलंय, एक 21 तारखेला हर्षवर्धन पाटील साहेबांचा वाढदिवस झाला, त्यावेळेस वाढदिवसाला निराभिमा कारखान्यावर जनतेने ठरवून वाढदिवस घेतला. तर जनतेने इतका उत्स्फूर्त प्रतिसाद दिला की जनतेने ही निवडणूक येणारी 2024ची विधानसभेची निवडणूक जनता हातात घेणार आहे. जनतेने हर्षवर्धन पाटलांना ठाम सांगितलेलं आहे की तुम्ही काही झालं तरी भाजप युतीनी, अजितदादा गटाने भाजप युतीनी जर नाही तिकीट दिलं तर काही झालं तरी अपक्ष आपण निवडणूक लढवायची आणि ही निवडणूक लढवायची म्हणजे लढवायची. त्यामुळे हर्षवर्धन पाटील साहेबांना किंवा वरच्या नेत्यांनी काही निर्णय घेऊ की जनता सांगणार आहे हर्षवर्धन पाटील साहेब तुम्ही ही निवडणूक लढवायची आणि जनता इंदापूरची कसल्याही परिस्थितीत हर्षवर्धन पाटील साहेबाला विधानसभेवर पाठवल्याशिवाय राहणार नाही.
मला एक सांगा, सातत्यानं फसवलं जातं हे माहीत असल्यामुळं तुम्ही विकास आघाडीची स्थापना केली का? पुन्हा एकदा तो प्रयोग पुन्हा साकार ठरवलं का?
नाही नाही, असं काय नाही. एक इंदापूर तालुक्यातला तरुण वर्ग तरुण वर्ग आज चांगल्या प्रकारे जागा झालेला आहे. तरुण वर्गाला सुद्धा माहीत झालेलं आहे की ही अजितदादा वारंवार फसवतात, सुप्रियाताईंनी फसवलंय. त्याच्यामुळे इंदापूर तालुक्यातल्या एक तरुण वर्गाने विकास आघाडीची स्थापना केली, ती काही चुकीची नाही. कारण तरुण वर्गाचं मत आहे की आज आम्ही 1995 पासून भाऊंचं काम करत आहे. आम्हाला माहिती आहे की भाऊंनी कशा पद्धतीने 20 वर्ष काम केलंय, 10 वर्ष इंदापूर तालुका कसा मागं गेलेला आहे, कुठल्या विद्यमान आमदारांनी कुठल्या संस्था स्थापन केल्या नाहीत, काय केलं नाहीत, उलट रस्त्याची गलीचे कामं अनेक कॉन्ट्रॅक्टर स्वतःच्या जवळच्या माणसाला देऊन, जवळच्या कार्यकर्त्याला देऊन कामं अतिशय म्हणजे निष्कृष्ट दर्जाची झालेली आहेत. त्यामुळं इतकी इंदापूर तालुक्यातली जनता शून्य झालेली आहे. त्यामुळं जनतेने ठरवलंय कसल्या परिस्थितीत ह्यावेळेस हर्षवर्धन पाटील साहेब आमदार झाले पाहिजे. त्यामुळं ह्या महायुतीने उमेदवारी देऊ न देऊ, कारण आम्हाला विश्वास आहे, आम्ही सागर बंगल्यावर गेल्यानंतर देवेंद्र फडणवीस साहेब कसल्याही परिस्थितीत हर्षवर्धन पाटलांना उमेदवारी दिल्याशिवाय राहणार नाहीत. जर नाही दिली उमेदवारी तर इंदापूर तालुक्यातली जनता हर्षवर्धन पाटलाला अपक्ष म्हणून विधानसभेवर पाठवणार आहे.
पण दत्तात्रय भरणेंनी 5425 कोटी रुपयाची कामं तालुक्यात आणली, तुम्ही विकास नाही कसं म्हणताय?
दत्तात्रय भरणेंनी जरी काही कामं तालुक्यात आणलेले आहेत, ह्या देशात नरेंद्र मोदी साहेबांचं सरकार आहे, त्यामुळं अख्ख्या देशातल्या जनतेला माहित आहे की जोपासून नरेंद्र मोदी साहेब या देशाचे पंतप्रधान झाल्यात तोपासून ह्या महाराष्ट्रात असेल किंवा ह्या देशात ह्या निधीचा महापूर आलेला आहे. त्यामुळं विद्यमान आमदारांनी म्हणून आहे की मी इंदापूर तालुक्यात विकास केला आहे किंवा हे त्यांनी काय यांच्या खिशातून केलेलं नाही. कुणी जरी आमदार झाला असता,
म्हणजे विकास कामं नरेंद्र मोदी सरकारमुळे झाली आणि भ्रष्टाचार ह्यांच्यामुळे झाला असं तुमचं म्हणणं आहे?
साहजिकच आहे. नरेंद्र मोदी साहेबांनी निधी बघा, आज रस्त्याची कामं असतील, किंवा संत तुकाराम पालखी मार्ग असेल, जलजीवनची कामं असतील, ही कामं कोणाची? केंद्र सरकारची कामं आहेत. गडकरी साहेब असतील, मोदी साहेब असतील, ह्यांनी सर्वांनी मध्यंतरी निर्मला सीतारामन असतील, भागवत कराड साहेबांचा सगळ्यांचा दौरा झाला. त्यामुळे केंद्र सरकारने ह्यो निधी दिलेला आहे आणि ह्याचा मलिदा सर्व विद्यमान आमदार आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी लाटलेला आहे, हे सर्व जनतेला माहित आहे. त्याच्यामुळं आणि जनतेने दाखवून दिलंय. बघा, harshwardhanpatil साहेबांनी आम्ही खास सुनेत्रा पवारांचं काम केलं, तरीही जनतेने सुप्रिया सुळेंना मतदान दिलं. दिलं का दिलं? तर ह्यांच्या गलिच्छ अशा वागण्यामुळं मतदान ह्यांच्या विरोधात झालंय. त्याच्यामुळं एक हर्षवर्धन पाटील एक वेगळा नेता आहे, एक वेगळा चेहरा आहे. आज सुप्रियाताई सुद्धा परवा म्हणल्या, हर्षवर्धन पाटील साहेब राज्याचे मोठे नेते आहेत आणि ते योग्य निर्णय घेतील. हर्षवर्धन पाटील साहेब काही निर्णय घेऊन द्या, जनतेने निर्णय घेतलाय. हर्षवर्धन पाटील साहेबांना कुणी तिकीट देऊ न देऊ, त्यांना अपक्ष म्हणून काही झालं तरी विधानसभेवर पाठवायचंय. त्यामुळे ही कशी वागत्यात सुप्रियाताई सुद्धा गेली कितीतरी वर्ष झाले खासदार आहेत, तरी बी ह्यांचं शून्य काम आहे. नाही ह्या इंदापूर तालुक्यात फिरत्यात, नाही ह्या दौंड तालुक्यात फिरत्यात, नाही ह्या बारामती तालुक्यात फिरत्यात. ह्यांचं काम सुद्धा काही नाही. त्यामुळे ह्या नेत्यांनी काही म्हणू, जनतेने जनता हातात.
पण त्यांनी म्हणलं तुतारी हातात घ्या तर
हर्षवर्धन पाटील साहेब एक मोठे नेते आहेत, त्यांना म्हणता येत नाही मी तुतारी हातात घेईल का अपक्ष घेईल, की त्यांचं ठाम मत आहे की आज ते
तुम्ही कार्यकर्ते घ्यायला हवा.
नाही नाही, आम्ही तुतारी हातात घ्यायला नाही. आम्ही ठाम निर्णय केलेला आहे की काही झालं तरी महायुतीने तिकीट नाही दिलं तर अपक्ष लढवायला लावणार आहे आम्ही. आणि हर्षवर्धन पाटील साहेब अपक्षच लढणार, तुतारी हातात घेणार नाहीत. तुतारींनी काय वाट लावली ही बी जनतेला माहित आहे. पवार साहेब बी मागच्या आप्पासाहेब जगदाळे यांचा काय पाय काढू म्हणल्यात, हर्षवर्धन पाटलाला भाव केलेलं, भावाला लाथ दिली म्हणजे सुप्रियाताईंनी सुद्धा. ही माणसं जसं इलेक्शन येईल, जसं वेळ येईल असं दलबदलूपणा करतात. तसं हर्षवर्धन पाटील नेता दलबदलू नाही, एक सरळ मार्गे स्ट्रेट फॉरवर्ड नेता आहे.
पण हर्षवर्धन पाटील जर भाजपमध्ये राहिले तर पुन्हा त्यांना भाजपने तिकीट दिलं नाही तर मग
आम्हाला पूर्ण आत्मविश्वास आहे. देशात नरेंद्र मोदींचं सरकार आहे, राज्यात सुद्धा महायुतीचं सरकार येणार आहे. त्यामुळं देवेंद्र फडणवीस साहेब आणि भाजपचे महाराष्ट्रातील नेते हर्षवर्धन पाटीलला तिकीट दिल्याशिवाय राहणार नाहीत.
मला एक सांगा, जर तुतारीकडून प्रस्ताव आला तर तुतारी म्हणजे शरदचंद्र पवार पक्षाच्या राष्ट्रवादी काँग्रेसची उमेदवारी स्वीकारावी का?
आता सुरुवातीला आता भाऊ BJPचं काम करतात. एक सहकार क्षेत्रातला आणि साखर क्षेत्रातला हुशार आणि अनुभवी नेता म्हणून त्यांना मोदी साहेबांनी आणि अमित शहा साहेबांनी केंद्रीय साखर संघाच्या अध्यक्षपदाची जबाबदारी दिली आणि एवढी मोठी जबाबदारी दिल्यानंतर मग तो माणूस तर 100% त्यांना आमदारकी तर देतील असा आमचा विश्वास आहे.
नाही दिले तर विषय झाला.
आणि जर नाही दिली तर जर त्यांनी निर्णय घेतला तसा तरी त्यांच्या निर्णयाला आम्ही सर्व कार्यकर्ते ठाम आहे आणि त्यांचं काम करणार.
निर्णय कार्यकर्ते घेणार का हर्षवर्धन पाटील घेणार?
नाही नाही, आमचं म्हणणं एवढंच आहे की भाऊ ह्या वेळेस आमदार झाले पाहिजेत. मग भले भाऊंनी अपक्ष जरी राहिलं तरी आम्ही जीवाचं रान करू आणि भाऊंना आमदार केलं विधान परिषदला आम्ही निवडून आणून वर पाठवू.
महायुतीकडून जर उमेदवारी मिळाली नाही तर हर्षवर्धन पाटलांनी काय करावं?
आता हे माजी सहकार मंत्री हर्षवर्धन पाटील आहेत. ते निर्णय जे घेतील ते सर्वसामान्य जनतेला, कार्यकर्त्यांना मान्य राहील आणि आम्ही त्यांच्या बाजूने प्रचार करू.
पण कार्यकर्ते म्हणतात की आम्ही हर्षवर्धन पाटलांना उभं करणार.
नाही नाही, उभं करायची तर जबाबदारी कार्यकर्त्यांनी घेतलेलीच आहे. आमच्या दोन चार मेळावे झालेले, कार्यकर्त्यांनी सर्वपणे सर्वस्वी स्वमताने
मग जर महायुतीत मिळालं नाही तर?
त्यांनी निर्णय घेतील, त्याच्या मागे कार्यकर्ता उभा राहील. भावचे निर्णय घे.
तर हे असं इंदापूर तालुक्यातले कार्यकर्ते म्हणतात की हर्षवर्धन पाटलांना कोणत्याही परिस्थितीत निवडणुकीला उभंच करायचं, भले ते अपक्ष म्हणून विमान हातात घेतील नाहीतर तुतारी.